नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. अंमली पदार्थ विरोधी पथक आणि खंडणी विरोधी पथकानं दोघांना पकडून त्यांच्याकडून चौदा लाख साठ हजार रुपयांचा मेफेड्रॉन हस्तगत केलाय. त्यांच्याकडून एक देशी बनावटीचं पिस्टल आणि दोन जिवंत काडतुसे जप्त केली आहेत. विरोधी टोळीचा गेम वाजवण्यासाठी हे पिस्टल आणल्याचं तपासात निष्पन्न झालंय. बॉबी सुरवसे आणि तोसीम उर्फ लड्डू खान अशी अटक केलेल्या दोघांची नावे आहेत. याबाबत पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे यांनी माहिती दिली आहे. खंडणी विरोधी पथक आणि अंमली पदार्थ विरोधी पथक गेले काही दिवस अंमली पदार्थांची तस्करी करणाऱ्यांचा शोध घेत होते. त्याबाबत पोलिसांनी महत्त्वाची धागेदोरे मिळाल्यानंतर मध्यवस्तीतून दोघांना शुक्रवारी ताब्यात घेण्यात आलंय. त्यांच्याकडे चौदा लाख साठ हजार रुपयांचं मेफेड्रॉन, देशी बनावटीचं पिस्टल आणि दोन जिवंत काडतुसे आणि इतर ऐवज असा सोळा लाख सत्तावन्न हजार रुपयांचा माल जप्त केला आहे. त्यांच्याकडे सापडलेल्या पिस्टलबाबत चौकशीकरिता त्यांच्या विरोधी टोळीचा गेम करण्यासाठी हे पिस्टल आणले गेल्याची माहिती समोर आली आहे. नेमकी कोणाची हत्या करण्यासाठी हे पिस्टल आणण्यात आलं होतं याचा तपास सुरू आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन कुमार नाईक हे अधिक तपास करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.